नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. जीवनाच्या अनेक टप्प्यातून जाताना काही क्षण असतात जेव्हा मनातल्या भावना, इच्छा आणि स्वप्न एकत्र येतात आणि नव्याने उमलतात. अनिता, एका प्रतिष्ठित घरातील स्त्री, जिने आयुष्यात अनेक संघर्ष पाहिले, आता एका नवीन वळणावर उभी होती. 15 वर्ष लग्नानंतर आणि नवऱ्याच्या अकस्मात निधनानंतर तिने स्वतःला वेगळ्या प्रकारे शोधायला सुरुवात केली होती. ती केवळ आई नव्हती, तर एक वेगळी व्यक्तीही होती. तिला आयुष्यात अजूनही आनंद, स्फूर्ती आणि प्रेमाची गरज होती. या वयात जिथे समाज तिच्या स्वप्नांना आणि इच्छांना कमी लेखतो, तिने ठरवले की आता ती तिच्या मनाच्या आवाजाला मोकळीक देणार आहे. ही कथा आहे अनिता आणि तिच्या आयुष्यात अचानक येणाऱ्या एका तरुणाची, ज्याचं नाव आहे सौरभ. भेटीची ही भेट फक्त कामासाठी नव्हे, तर दोघांच्या जीवनात नवे रंग, नवी उमेद आणि नवे स्वप्न घेऊन येणार होती. माझं नाव अनिता देशमुख, वय 40 वर्ष. मी एकेकाळी प्रतिष्ठित कुटुंबातील सून होते. माझं लग्न प्रशांत नावाच्या एका अत्यंत प्रेमळ आणि देखण्या माणसाशी झालं होतं. आम्ही एकत्र तब्बल 17 वर्षे संसार केला. पण एक दुर्दैवी अपघाताने प्रशांत मला कायम सोडून गेला आणि मी पूर्णपणे एकटी पडले. माझी दोन मुलं, दोघीही मुली, दोघींचं चांगल्या घरात लग्न झालंय. आता त्या त्यांच्या संसारात रमल्या आहेत. मला आठवड्यातून एकदा फोन करतात. पण माझं एकटेपण, त्यावर कोणताही उपाय नाही. माझ्या अंगात अजूनही तेज आहे. मी रोज स्वतःला नीट ठेवते, व्यवस्थित तयार होते. पण हे सौंदर्य आता कुणासाठी? प्रशांतच्या काळात आमचं नातं केवळ प्रेमाचं नव्हतं, तर अत्यंत उत्कट होतं. तो मला मनापासून जवळ करायचा, माझ्या प्रत्येक स्पर्शाला प्रतिसाद द्यायचा. त्याची आठवण आजही शरीराच्या लयीत वाजते. वय कितीही झालं तरी माणसाच्या गरजा संपत नाहीत, मनाच्या आणि शरीराच्याही. कधी वाटायचं, आयुष्य जर एकदाच मिळतं तर का आपल्या भावना आपण दाबून टाकायच्या? एक दिवस मी माझ्या जुन्या मैत्रिणीला, मालतीला फोन केला.
अगं मालती, मला घरात थोडी मदतीसाठी एखादा तरुण मुलगा हवा आहे. आवराआवर, बाजार, सामान, काही गोष्टी हाताळायला. ती थोडी वेळ गप्प राहिली आणि मग एक हलकंसं हसू देत म्हणाली, अनिता, तुला खरंच कामासाठी मदतनीस हवा आहे का? की काहीतरी वेगळं? मी तिच्या बोलण्यावर हसले. मालती माझं आयुष्य ओळखून होती. ती माझ्या जुन्या दिवसांची साक्षीदार होती. दुसऱ्या दिवशी ती म्हणाली, मी एक मुलगा ओळखते, सौरभ. वय असेल साधारण 21. कॉलेज थांबवून तो सध्या काम शोधतोय. विश्वासू आहे, गरजू आहे. मी म्हणाले, एवढा लहान? अगं, वय बघू नकोस. मन मोकळं असेल आणि थोडा समजूतदार असेल की सगळं जमून येतं. मी हो म्हणाले. मालती त्याला घेऊन आली. त्या संध्याकाळी तो दरवाजात उभा राहिला. सरळ केस, थोडासा गव्हाळ रंग, साधे कपडे, पण डोळ्यात एक वेगळीच चमक होती. काकू, मी सौरभ. त्याचं बोलणं अगदी शांत, आदराने भरलेलं होतं. माझं मन क्षणभर थांबलं. हा मुलगा माझ्या जीवनात खरंच केवळ मदतीसाठी येतो आहे की नशीब काहीतरी वेगळं आखून बसलंय? तो उंच आणि सावळा होता. तो अधूनमधून कॉलेजलाही जात असे. मला तो मुलगा पसंत पडला होता. यामुळे मी त्याला दुसऱ्या दिवशीच कामावर येण्यास सांगितले होते. त्या मुलाकडून मला माझी इच्छा पूर्ण करून घ्यायची होती. पण एकदम नाही. हळूहळू काही दिवस त्याच्याशी हितगुज करून मला त्याला माझ्याकडे एकरूप करायचे होते. दुसऱ्या दिवशी सौरभ सकाळीच 8 वाजता कामावर आला होता. मी त्याला काही काम करायला सांगितले होते. मला तो लाजरा आणि थोडा भित्रा मुलगा वाटत होता. त्यामुळे त्याला त्या कामासाठी तयार करायला थोडा उशीर लागणार होता, हे मी ओळखले होते. मी दररोज तो येण्याअगोदर चांगलाच मेकअप करून बसायचे आणि त्याच्याकडून एक एक काम करून घ्यायचे. दिलेली कामे तो अगदी प्रामाणिकपणे पार पाडत असे. त्याने माझ्याकडे पाहावे म्हणून मी मुद्दाम त्याला जवळ घेऊन काम सांगत असे. माझा मेकअप आणि फिगर पाहून तो हळूहळू माझ्याकडे लक्ष देऊ लागला होता.
तो वयात आल्यामुळे त्यालाही माझ्याविषयी हळूहळू आकर्षण वाटू लागलं होतं. एकदा दुपारची वेळ होती. तो काम करून निवांत बसला होता. मी माझ्या बेडवर मुद्दाम आजारी म्हणून पडले होते. सौरभला माझ्याकडे येण्यासाठी मी आवाज दिला. मला त्या अवस्थेत पडलेली पाहून तो लाजला आणि म्हणाला, मालकीनबाई, सांगा काय काम आहे ते? मी म्हणाले, अरे सौरभ, माझे पाय खूप दुखत आहे, जरा वेळ चेपून देतोस का? मी असं म्हटल्यावर त्याने फक्त होकारार्थी मान हलवली आणि माझ्या पाय हळूहळू दाबू लागला. पाय दाबताना मी माझी साडी हळूहळू वर घेत होते, तसा तो पाय दाबण्यासाठी एकरूप होऊन माझ्या पायाकडे पाहत होता. माझ्या गोरे पाय आणि जाड मांड्या पाहून त्याच्या मनात काहीतरी चांगलाच हलला होता. थोड्या वेळात त्यालाही मी आवडू लागले. त्यालाही मी आडवं केलं आणि म्हणाले, मी तुला या कामासाठीच ठेवलं आहे. त्या कामाला तू आजपासून सुरुवात कर आणि मी जे म्हणते ते पूर्ण कर. तोही वयात आल्यामुळे चांगलाच त्या गोष्टीसाठी तयार झाला होता. त्याने मला त्याच बेडवर बराच वेळ बऱ्याच वेळा खेळवलं होतं, पण त्याचा सुरुवातीपासून स्टॅमिना खूपच कमी होता. यामुळे माझी ती इच्छा पूर्ण होत नव्हती. म्हणून मी त्यासाठी काही गोळ्या आणल्या होत्या आणि त्या खाऊन तो मग खूप वेळ माझी इच्छा पूर्ण करत राहायचा. नंतर मला खूप रडायला येऊ लागलं, कारण तो तरुण मुलगा होता आणि मी 40 वर्षाची होते. मी त्याला म्हणाले, आज चुकून तुला गोळ्या जास्त दिल्या वाटतं, मला आता खूप त्रास होतोय, माझी थोडी काळजी घे. मी असं म्हटलं तरी तो ऐकत नव्हता. तो म्हणत होता, मालकीनबाई, मला अशाच व्हिटॅमिन डीच्या गोळ्या रोज देत जा, कारण की शरीरामध्ये खूप एनर्जी होऊन जाते आणि क्रिकेट खेळायला आणि कार्यक्रम करायला आनंद वाटतो. हे ऐकून मी खूप आनंदी झाले की मी कोणाच्या तरी मदतीला येऊ शकले. अशा प्रकारे तो कार्यक्रम करत असायचा, यामुळे मलाही त्याची चांगली सवय झाली होती. मग मी दररोज दुपारी सर्व कामे करून झाल्यावर माझ्याच बेडवर त्याला घेऊन बसायचे आणि तो कशा प्रकारे क्रिकेट खेळतो, कार्यक्रम करतो हे बघून मी खूप आनंदी व्हायचे आणि सोबत त्याचीही मजा करून द्यायची.
मित्रांनो, कशी वाटली आपल्याला आजची कथा? आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.